नहीं रे कोई, दिल का साथी नहीं रे कोई. जब तक अपने पल्लों में पैसा लोग सलाम करे, अपने पल्लों का पैसा निकल गया तो कोई ना मीठा बोले. सगळे लोक पैशाच्या मागे. पैसा आवडत नाही असा माणूसच, पैसा आवडत नाही असा माणूसच नाही महाराज. मी सांगत असतो, एखाद्या वेळेस जे लोक परमार्थात नाही ते लोक सुद्धा पैशाचा त्याग करतील महाराज, पण महाराज लोक कधीच त्याग होणार नाही. बघा, एखादा हॉटेल मालक जर दुसऱ्या हॉटेल मालकाच्या हॉटेलमध्ये गेला तर तो फुकट जेवून येतो. न्हावी न्हाव्याच्या दुकानात गेला तर फुकट दाढी करून येतो. बरोबर आहे ना महाराज? न्हावी न्हाव्याच्या दुकानात गेला तर फुकट दाढी करून येतो. हॉटेलवाल्याच्या दुकानात गेला तर हॉटेल, एखादा फळावाला फळ आणण्यासाठी एखाद्या त्याला फळं सुद्धा फुकट भेटतात, केळी फुकट भेटते, सफरचंद. बाजारामध्ये भाजीपाल्यावाल्याच्या दुकानात शेजारी शेजारी असतात, पण ते दोघांनी एकोणाला फुकट देतात. पण एखाद्या महाराजाच्या घरी महाराजांना कार्यक्रम असला आणि एखाद्या महाराजांनी महाराजाला बोलवतं, फुकटच येतात ना. आता आमच्या गावामध्ये बाळकृष्ण महाराज दारकोंडे म्हणून आहे. त्यांच्या आजीचा दसक्रिया झाला आता. हा, 5-6 दिवस झाले. चांगदेव महाराज काकड्याचं कीर्तन होतं, 30 पॉकेट लागले महाराज <laughs> परवा दिवशी. ते महाराज बी परेशान झाले, "भाऊ, एवढे पॉकेट लागले कसे?" मला म्हणले, "महाराज, 30 पॉकेट कसं काय लागले हो?" म्हणलं, "महाराज, आपण कुठं सोडित नाही, लोक कसं काय आपल्याला सोडतील?"
विठाला विठाला.